हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता हे साडेदहाच्या आसपासचं टायमिंग असावं, दहा साडेदहाच्या. मुलांना शाळेत सोडलं आणि आम्ही इकडे मंदिरामध्ये आलेलो आहोत. आता सर्वात आधी मी तुम्हाला सांगते हे मंदिर कुठलं आहे. तर हे मंदिर आहे वाईतलं, कृष्णा नदीच्या बाजूलाच आहे. कृष्णा पुढे कृष्णा नदी आहे, समोरच मंदिराच्या कृष्णा नदीचं पात्र आहे. पलीकडच्या बाजूला ढोल्या गणपती बाप्पांचं प्रसिद्ध मंदिर आहे. गणपती घाट म्हणून ओळखलं जाणारं पलीकडं घाट आहे आणि घाटाच्या अलीकडं हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे. तर ताईंनो, हे मंदिर इतकं सुंदर आहे ना, तर फक्त मला तर नाही बाहेरच्या बाजूने एक भिंत वाटली, मला वाटलं आतमध्ये जाऊन काहीच नसेल. पण बघा जसं जसं मी आतमध्ये जात होते तर बघा हे भुयारासारखं ना म्हणजे प्रवेशद्वार आहे मंदिराचं. तर जसं जसं आपण आतमध्ये जाऊ ना, ते आतमध्ये जातानाच इतकं भारी वाटत होतं ना. तर संपूर्ण दगडी बांधकाम आहे. तुम्हाला कुठेही इथं या मंदिरामध्ये किंवा मंदिराच्या बांधकामामध्ये एक वीटसुद्धा दिसणार नाही. एवढंच नाही की मंदिराला नाही, मंदिराच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे ना, सगळा हा दगडी बांधकाम आहे हे. तर इथं ना एक भुयार होतं, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात मावळ्यांनीच काढलं असावं कदाचित. तर भुयार होतं, ते भुयार मुजवण्यात आलेलं आहे. पण तुम्ही जर कुठं फिरायला आला ना, म्हणजे इकडे या महाबळेश्वर साईडला, तर नक्की तुम्ही वाईमध्ये एक दिवस राहा, एक चांगला गाईड करा. आणि सगळं म्हणजे वाईमध्ये ना भरपूर असे ऐतिहासिक क्षण आहेत, म्हणजे ऐतिहासिक क्षण घडून गेलेले आहेत की ज्याच्या खानाखुणा अजूनही वाईमध्ये भरपूर आहे. आणि खूप छोटे छोटे किस्से असतात, पण ते इतके ऐकण्यासारखे असतात ना, महाराजांची म्हणा किंवा मावळ्यांची. तर भरपूर अशा आठवणी खानाखुणा आहेत वाईमध्ये. तर ही इथंसुद्धा ह्या मंदिरामध्ये सुद्धा एक भुयार होतं. तर हे बघा, ही जुनी वास्तू आहे. हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. ही जुनी वास्तू आहे ना, कदाचित गुरु म्हणजे गुरव राहत असतील मंदिराचे, म्हणजे गुरुजी. तर इथं गुरव वगैरे राहत असतील. तर यांनी मला सांगितलं, म्हणजे माझ्या मिस्टरांनी, की मी लहान असताना शाळेत असताना आम्ही इथे यायचो तेव्हा ती वास्तू छान होती, चांगली होती, तिथं माणसं राहायची. पण आता जसं जसं काळ पुढे चाललेला आहे तर काळाबरोबर या जुन्या वस्तूंसुद्धा जरा म्हणजे मोड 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 तोडमोड झालेली आहे.
तर ते घर पण तसंच जरा तोडकं मोडकं होतं, त्यामुळं कदाचित तिथं कोण राहत नसावं. पण मंदिर अतिशय देखणं आणि हो खरंच एकदम म्हणजे असं म्हणतो ना आपण काळा दगड, संपूर्ण दगडाचं बांधकाम होतं. तर तुम्ही नंदी बघू शकता इथे बाहेर. नंदी नंदी जिथं आहे तिथं सुद्धा छान अशी कमान आहे, चार खांब आहेत आणि त्यावर दगडी कमान आहे. तर जुने बांधकाम तुम्ही जितकं निरखून पाहाल ना तर तुम्हाला त्यामध्ये ना वेगवेगळ्या कथा दडलेल्या दिसतील. तर तुम्ही जसं जसं त्या कलशाकडे बघाल ना तर कलशाची डिझाईन ज आ म्हणजे खूप आखीव रेखीव होती. तर ज्यांना या गोष्टीची आवड आहे ना की जुने मंदिरं बघणे किंवा निरखणे आणि नंदीच्या अंगावरची शाल म्हणजे त्यावर केलेलं नक्षीकाम, नंदीच्या गळ्यातली घंटा, हे मी सगळं निरखून बघते. मला खूप या गोष्टींची आवड आहे. तर त्यामुळं ना म्हणजे कुठेही जा या गोष्टी मी नीट बघत असते. जी जी जुनी बांधकाम आहे, जुनी मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये जे जे नक्षीकाम केलेलं आहे तर ते ना एका कथे संबंधित असतं. म्हणजे कुठलीही कथा असू द्या तर कथे संबंधित असतं. ती काहीतरी आपल्याला सांगत असतात गोष्ट किंवा काहीतरी जुनं जे काही आहे कथा, तर त्या कथा आपल्याला म्हणजे ते दाखवत असतात. पण ते फक्त कसं असतं, आपण बघतो हां हां हे छान आहे, कसं केलं आहे, कसं केलं असेल असं बोलतो आणि त्या गोष्टी सोडून देतो. पण एखादा चांगला गाईड किंवा चांगला माहितीदार माणूस बघायचा आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं ऐकून घ्यायच्या. तर बघा बोलता बोलताना आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत आणि इथं ना दही भाताची पूजा मांडलेली आहे. म्हणजे जी मोठीच्या मोठी अशी पिंड आहे ना महादेवाची, तर ती आज म्हणजे झाकलेली आहे. आज अभिषेक होता आणि अभिषेक झाल्यानंतर दही भाताची पूजा तिथं मांडली होती. तुम्हाला सिद्धेश्वराचं दर्शन घडवलेलं आहे. आणि आता आपण बाहेर आलेलो आहोत. तर बाहेर ना नंदीच्या पुढ्यात ही पिंड आहे. तर ह्या पिंडीवर ना जलाभिषेक केला जातो. आता आतमध्ये अभिषेक करता येत नाही ना, आणि सगळ्या भक्तांचं कसं म्हणणं असतं की जलाभिषेक व्हायलाच पाहिजे. जी शिवमूठ आहे प्रत्येक श्रावणामध्ये तर ती वाहता आलीच पाहिजे. तर आता अभिषेक आतमध्ये दही भाताची पूजा मांडल्यामुळे ना काही करता येत नव्हतं, मग आम्ही बाहेर अभिषेक केलेला आहे. तर मला सुद्धा संकल्प करायचा होता. तुम्ही जसं जसा व्हिडिओ कंटिन्यू कराल तसं तसं तुम्हाला कळेलच की नक्की कशासाठी संकल्प करायचा होता. तर संकल्प करायचा होता, पण त्याआधी मी दर्शन वगैरे घेतलं आणि मग संकल्प केला, अभिषेक केला. आणि इकडे बघा एक टेकड आहे या मंदिरावर. तर हे मंदिर इतकं उंचावर आहे ना, तुम्हाला वाटणारच नाही की हे मंदिर आहे जेव्हा जेव्हा तुम्ही आत प्रवेश कराल. आणि जसं जसं आत प्रवेश कराल ना तर तुम्हाला कळेल की म्हणजे किती जुनं बांधकाम आहे, कमानी आजूबाजूला होत्या. तर एका टेकडावर मी उभी राहिलेली आहे आणि एका टेकडावर उभी राहून या नदीच्या पलीकडची ही बाजू आहे तर अलीकडची बाजू इतकी सुंदर दिसते. तुम्हाला इकडे ढ ढोल्या गणपती बाप्पाचं मोठं असं मंदिर दिस असं दिसलं असेल बघा, कमळाच्या आकारात म्हणजे हे आहे वरती.
कळसाच्या आजूबाजूला कमळाचा असा आकार दिलेला आहे ना, हे आपलं ढोल्या गणपती बाप्पांचं मंदिर आहे समोरच अगदी. तर तुम्हाला मी कळस दाखवला सुरुवातीला, हे बघा हा हे मंदिर. तर आणि हे कृष्णा नदीचं पात्र.
तर सिद्धेश्वराच्या मंदिराचं दर्शन तुम्हाला घडवलेलं आहे. वाईत ना खूप सारी शंकराचे मंदिर आहेत आणि सगळे अगदी बघण्यासारखे, निरखून बघण्यासारखे मंदिर आहेत. तर सिद्धेश्वराचं तर मला माहिती नव्हतं, म्हणजे गेले दहा वर्ष मी वाईमध्ये राहते, पहिल्यांदा मी ते सिद्धेश्वराचं मंदिर बघितलेलं आहे. किती सुंदर आहे ताईंनो, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये जितकं सुंदर दिसतं ना ती त्यापेक्षाही प्रत्यक्षात बघण्यामध्ये ते खूप सुंदर आहे. इतकी छान छान मंदिर आहेत ना आणि खूप सारी शंकराची मंदिरं आहेत. तर प्रत्येक सोमवारी ना मी काय करते, एका तरी वेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी शंकराच्या मंदिराला भेट देत असते. तर असो, आज दुसरा सोमवार आहे आणि ना आज दुसरा सोमवार आहे, तर आपल्याला ना आज म्हणजे मी पहिल्यांदा पहिल्यांदा सुरुवात करते आहे शिवलीलामृत पारायणाला. तर खाली आलेले आहे, साडेपाच वाजलेले आहेत बरोबर. तर ठरवलेलं आहे की प्रदोष काळी आपण ग्रंथ वाचायचे, दोन दोन अध्याय, सात दिवसाचं हे पारायण आहे. तर दुसरा सोमवार आहे आज, आजपासून सुरुवात केलेली आहे. म्हणजे मग पुढच्या सोमवारी रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनापर्यंत माझं पारायण पूर्ण होईल. आणि म मंदिरामध्ये गेले, संकल्प करावा लागतो, संकल्प केलेला आहे. आणि आता ती पू मांडायची पूजा, ग्रंथाची मांडणी करायची पारायणाची. आणि मग प्रदोष आता म्हणजे चार चार ते साडेसहा सात वाजेपर्यंत प्रदोष काळ असतो. या काळामध्ये आपण कधीही ग्रंथाचं वाचन करू शकतो. प्र म्हणजे रोज दोन दोन अध्याय आपल्याला वाचायचे आहेत, असं हे पारायण आहे. आता मी सुद्धा पहिल्यांदा करते, जर तुम्ही केला असाल आणि तुम्हाला जर काही थोडीफार माहिती असेल तर मला नक्की सांगा, कारण मी सुद्धा पहिल्यांदा करते, मला माहिती नाही. आणि मी माहिती काढलेली आहे इकडनं तिकडनं जी मला माहिती मिळालेली आहे, म्हणजे जे नियम ज्या अटी मला माहिती आहेत त्याच फॉलो करून मी हे पारायण करणार आहे. तर आता पूजा मांडणी करायची होती, घरातलं सगळं स्वच्छ केलं. तीन वाजल्यापासून माझं तेच चालेल म्हणजे चाललंय, स्वच्छता स्वच्छता स्वच्छता. कारण पूजा आपल्याला करायची असते ना संध्याकाळच्या वेळेला प्रदोष काळी, तर घर संपूर्ण स्वच्छ असलं पाहिजे. तर स्वच्छताच करत होते. आता टोटली सगळं स्व स्वच्छ झालेलं आहे घर आणि लोटून पुसून वगैरे केलेलं आहे. प्रत्येक म्हणजे मांडणीची जे काही साहित्य आहे ते जमवाजमव माझी चालली होती. तर संकल्प तर झालेला आहे, आपल्या मंदिरात जाऊन मी संकल्प करून आलेले आहे. आणि आता मग घ्यायला आलेले आहे पानं, नागवेलीची पानं आणि थोडी थोडी जी दुर्वा आहे ती बेल तर मी सकाळीच काढून ठेवली होते. आणि एक ताईंची सारखी कमेंट असते आपल्याला, तर ही घराची बॅक साईड आहे, तर तिथे मी शूट करते. आमचं छोटंसं इथं गार्डन आहे, गार्डनमध्ये भरपूर असा हा पानाचा वेल आहे, मी बऱ्याचदा तुम्हाला दाखवते. तर एका ताईंची ना कमेंट असते की ताई भस्म भस्म, तर आज ना मी भस्म घेऊन आलेले आहे. आणि आज खरंच म्हणजे पूजेमध्ये ना सगळ्या साहित्यांमध्ये भस्माचं खरंच अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर असलंच पाहिजे, अनन्यसाधारण नाही, खूपच महत्त्व आहे. भस्म जलाभिषेक, कुठलाही तुम्ही अभिषेक करू नका दह्या दुधाचा, पण महादेवांना जलाभिषेक केला ना तितकंच पुण्य आपल्याला प्राप्त होतं. तर असं आता बोलत बसत नाही, पानं वगैरे घेते आणि आता पूजेची मांडणी करते. आई आणि पप्पा शेतात गेलेले आहे, सोयाबीन वगैरे पीक कसं आहे ते बघण्यासाठी. श्रावण महिना चालू झाल्यापासून थोडंफार ना ऊन पडतंय, त्यामुळं जरा रस्ते वगैरे जे चिखल वगैरे झाला होता तो थोडाफार प्रमाणात सुकलेला आहे. तर ते रानात गेलेले आहेत. आज आहे सोमवार, तर बाजार पण होता आज. तर ब म्हणजे निम्म्या ज्या भाज्या होत्या, म्हणजे मेथीची भाजी ना आई निवडून गेल्या होत्या आणि थोडीफार ज्या भाज्या राहिलेल्या आहेत ना त्या पटापट मीच निवडून घेणार आहे. पण त्याआधी माझी पूजा करते, कारण वेळ गेली की मग काही अर्थ नाही. तर असं आता पटकन मोठी मोठी पानं बघते. कलश मांडायचा असतो ना आपल्याला, कलशामध्ये ही पाच पानं लावायची आणि दुर्वा, सुपारी, त्यानंतर हो दुर्वा, सुपारी, एक पैसा असं टाकायचं आणि गणपती बाप्पांचं पण मांडणी करायची असते. तर म्हटलं चला करूया. खाली बघते जरा काय आहे काय नाही. मोठी मोठी पानं घेतली ना छान दिसतात कलशाला. आणि ह्या वेळेला आलं ना इतके मच्छर चावतात, बाबा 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 इतके मच्छर माझ्या हाताला चावलेत ना, नको झालंय मला. किती झाले? तीन चार. आता एक मोठं असं घ्यायचं पान, म्हणजे पाच सण ते दोन.
तर आता इथे एका जागेवर सगळं साहित्य पूजेचं जमा करून ठेवलेलं आहे. मेटलचा हा चौरंग आहे आणि कितीही म्हणजे व्यवस्थित मी रॅप करून ठेवला होता प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून, पण तरीसुद्धा तो खराब झालेला आहे. ताईंनो, तुमचे मेटलचे चौरंग तुम्ही कसे ठेवता कमेंट करून प्लीज मला सांगा, किंवा मग च मेटलचे चौरंग घेणं टाळा, कारण किती मी व्यवस्थित ठेवला होता तरी तो खराब झालेला आहे आणि एकच वर्ष झालं. मागच्या गणपतीत हा चौरंग घेतलेला आहे. त्यापेक्षा लाकडाचे जे चौरंग आहे ते बेस्ट आहेत. एक फळ मी तुम्हाला दाखवलं धोत्र्याचं, तर ते सुद्धा आपल्याला पूजेला लागणार आहे. असेल नसेल, असलं नसलं तरी चालतं. भस्म घेतलेला आहे, बिल्वपत्र घेतलेली आहेत, हरळी आहे म्हणजे दुर्वा आणि विड्याची पानं. हा नारळ जो आहे आपल्याला कलश स्थापन करायचा आहे, तर कलशासाठी नारळ घेतलेला आहे. भांडी सगळी स्वच्छ करून घेतलेली आहे, समय वगैरे. आणि आपण जिथं पूजा मांडणार आहे ती जागा पुसून आपल्याला घ्यायची आहे. तसं तर मी संपूर्ण घर पुसून वगैरे घेतलेलं आहे, पण थोडंसं ना पाण्यामध्ये गोमूत्र टाकून ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहे त्या ठिकाणची जी जागा आहे ती स्वच्छ गोमूत्र टाकून त्या पाण्यानं पुसून घ्यायची आणि त्यावर मग आपल्याला पूजा मांडायची आहे. तर बघा, घर तर माझं स्वच्छ मी आधीच आवरून ठेवलं होतं, जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि सगळं साहित्य जमवाजमव करता करताच त्यामध्ये ना एक दीड तास निघून गेलेला आहे. तर आता पूजा मांडणी कशी करायची थोडक्यात मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, आता सगळं साहित्य घेतलेलं आहे. सर्वात आधी कुठलीही आपण पूजा मांडतो ना, तर पूजा मांडताना सर्वात आधी स्वस्तिक काढायचं आहे आपल्याला. खाली स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे मांगल्याचं प्रतीक. तर असो, आता इथे बघा त्यावर चौरंग ठेवून घेतलेला आहे, बरोबर मध्यभागी बसलाय का बघितलं. आणि त्यानंतर पांढरं शुभ्र असं वस्त्र मी अंथरलेलं आहे आणि त्यावर अजून एक ब्लाऊज पीस टाकलेला आहे, तो जरा कलरफुल आहे. तर ही सगळी पूजा ना आता मांडून घेतलेली आहे. बघा कलश स्थापन केलेला आहे, तांदूळ खाली घेतलेले आहे कलशाचा, त्यावर हळदी कुंकू थोडंसं वाहून घ्यायचं आहे. कलशाला पाच बोटं हळदी कुंकाचे ओढायचे आहेत आणि आपलं उजव्या बाजूला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आता सुपारी घे घेतलेली आहे मी आणि सुपारीला अभिषेक घालायचा आहे. तर काय होतं ना, कधी कधी आपण काही गोष्टी करायला जातो आणि घाई गडबडीमध्ये ना जरा मागे पुढे होतात, तर तसंच माझ्याकडनं झालं. तर महादेवांची जी पिंड आहे माझ्याकडं, तर त्या पिंडीला ना मी आधी अभिषेक घातलेला दुधाचा आणि मग त्यानंतर पाण्याचा असा साधा अभिषेक घातला होता. तर अष्टोत्तर नामावलीचा म्हणजे जप केलेला आहे आणि अभिषेक केलेला आहे. त्यानंतर पिंड स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि कलशाच्या बाजूला उजव्या बाजूला मी ती पिंड स्थापन केलेली आहे. आता त्यानंतर काय केलं, सुपारी म्हणजे गणपती बाप्पांचं प्रतीक, गणपती बाप्पांना मांडायचंच म्हणजे अभिषेक करायचा राहिला होता, तर मी काय केलं फक्त अभिषेक केला आणि पिंड स्थापन केली. त्यानंतर भस्म वगैरे लावायचा होता, पूजा करायची होती, तर ती म्हटलं गणपती बाप्पांची स्थापना केल्याशिवाय पूजा करायला नको. सर्वात आधी गणपती बाप्पांचा मान आहे, तर मग गणपती बाप्पांना अभिषेक घातला, गणपती बाप्पांची स्थापना केली आणि मगच मग पिंडीला मग बघा भस्म वगैरे आता लावलेला आहे आणि स्वतःला थोडा लावून घेतलेला आहे. मग त्यानंतर दीप प्रज्वलित केलेला आहे. आता दिवा लावल्यानंतर ना जे काही आणलं होतं, बिल्वपत्र आणले होते, फुलं आणली होती, ते सगळी वाहून घेतलेली आहे. साधी भोळी पूजा आपली मी सुद्धा पहिल्यांदा करते, तर मला काही चुकलं असेल ना माझं तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला की हे हे चुकलेलं आहे. आता तर काही क म्हणजे पूजा हलवता येत नाही, पण पुढच्या वेळेस मी नक्की लक्षात ठेवेन. तर आता इथे ना मी धूपसुद्धा लावून घेते. जेव्हा आपण ग्रंथ वाचत असू ना तेव्हा धूप किंवा अगरबत्ती लावलेली असणं खरंच गरजेचं आहे. दीप म्हणजे कसं असतं की दिवा जर समजा वाऱ्यानं विझला तर धूप किंवा अगरबत्ती आपली चालूच असते, तर त्यामुळं ना धूपसुद्धा मी लावून घेतलेला आहे. नमस्कार केला आहे सर्वात आधी. आता चाफ्याचं फूल घेतलेलं आहे, तर ते वाहिलं होतं ग्रंथावर. चौरंगाला ग्रंथाला कुठेही चुकूनही आपला पाय लागणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला जसं जमत असेल ना, तुम्हाला जर बसकर म्हणजे चटई वगैरे टाकून जर बसायला जमत असेल तर तसं बसा, किंवा पाटावर तुम्ही बसलात तर अधिकच चांगलं आहे. तर मी लाकडी पाट घेतलेला आहे बसायला. सर्वात आधी मी शिवस्तुती मागच्या पानावर बघा, शिवलीला अमृत अमृत म्हणजे आपण वाचतो त्याच्या मागच्या पानावर शिवस्तुती, शिवस्तुतीचं वाचन करायचं आहे किंवा नाही केलं तरीही तुम्ही पहिला जरी ग्रंथ वाचलात ना तरीही चालेल. पण मी काय केलं, शिवस्तुती वाचली, त्यानंतर मग ग्रंथ वाचायला सुरुवात केलेला आहे, पहिला अध्याय. तर असं ताईंनो, आता बघा आजच्या व्लॉगमध्ये कुठलीही रेसिपी वगैरे शेअर केली नाही किंवा काय. आज दिवसभर दुसरा सोमवार होता, त्यामुळं महादेवांचंच मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.